धुळेकरांच्या मालमत्ता मूल्यांकनात महानगरपालिकेस आर्थिक फायदा व्हावा यासाठी मनमानी फेरबदल मूल्यांकन करणाऱ्या स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या ठेकेदारावर गुन्हा दाखल करा शिवसेना उबाटा वतीनं आयुक्तांना घेराव धुळे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं धुळे महानगरपालिकेच्या महासभेत ठराव करून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीला धुळेकरांच्या मालमत्तांचं मूल्यांकन करण्याच्या संदर्भात ठेका देण्यात आला सदर कंपनीला सोळा कोटी रुपये देऊन हा ठेका देण्यात आला सदर ठेकेदारांना संपूर्ण धुळे शहरातील तसेच धुळे महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या सर्व अकरा गावांच्या मालमत्तांचं मूल्यांकन करताना चुकीच्या पद्धतीनं मूल्यांकन केले तसेच या कामी त्यांनी धुळे महानगरपालिका प्रशासनाची दिशाभूल केली धुळेकरांची या जिजिया रूपी जाचक करातून मुक्तता करावी अशी मागणी करत महापा नगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी तासभर घेराव घालून मालमत्ता कर विभागाच्या गोंधळ कारभाराचा पर्दाफाश केला महापालिकेने सन दोन हजार एकवीस बावीस या साली जुळ्यातल्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याकरता त्यांचं मूल्यांकन करण्याकरता अमरावतीच्या कंपनीला स्थापत्य कंपनीला त्या ठिकाणी ठेका दिलेला होता त्या ठिकाणचं मूल्य सोळा कोटी रुपये होतं आज गेल्या पाच वर्षानंतर या कंपनीने जे काही प्रॉपर्ट्यांचं मूल्यांकन या ठिकाणी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे पर्यायाने त्या कंपनीने या ठिकाणी महानगरपालिकेची फसवणूक केली आणि लोक धुळेकरां नागरिकांचे जे काही प्रॉपर्टी होत्या त्यांचं चुकीचं मूल्यांकन जास्तीच्या मालमत्ता त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या त्या मालमत्तांच्या मोजमापमध्ये प्रचंड त्या ठिकाणी तफावत सध्या आढळून येते आहे त्या अनुषंगाने त्याने धुळे महानगरपालिकेची फस फसवणूक त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचाच डेटा त्या ठिकाणी घेऊन धुळे महानगरपालिकेने त्याच्या डेटा घेऊन त्या ठिकाणी धुळेकरांना त्या ठिकाणी मालमत्ता करायची नवीन आकारणी केली जेणेकरून महापालिकेने देखील धुळेकर नागरिकांची त्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे त्यामुळे या ठिकाणी धुळेकरांच्या प्रॉपर्टीमध्ये फेरफार करणे धुळेकरांच्या प्रॉपर्टी या जास्त जास्तीच्या पद्धतीने आकारणे आणि जास्तीचा पैसा धुळेकरांकडून त्या ठिकाणी उकळणे आणि या प्रॉपर्टीच्या माध्यमातून जास्तीच्या मालमत्ता दाखवणे आणि त्या चुकीच्या पद्धतीने कागदावरती नोंदवून घेणे हा सगळ्यात मोठा गुन्हा या ठिकाणी स्थापत्य कंपनीने या ठिकाणी केलेला आहे आणि त्या कंपनीच्या विरोधामध्ये या ठिकाणी महानगरपालिकेने महानगरपालिकेची फसवणूक झाली महानगरपालिकेची फसवणूक झाल्यामुळे महानगरपालिकेने गुन्हेकारांची फसवणूक केली म्हणून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता आम्ही निवेदनाच्या निवेदनाद्वारे शिवसेना उत्तर बाळासाहेब ठाकरे पक्षावरती या ठिकाणी केलेली आहे